हो का आमचे पिल्लू बारकं कुठे गे पिल्लू? कोंबड्याचं पिल्लू बघा. हे ना ग. हे बघा शेड आहे इथं कोंबड्याचे पिल्ले बघा एवढ्याला झालेत आता. आम्ही आलतो ना पाचंगीला, तर नंदाच्या घरी शेड आहे बघा मोठं. हे बघा तुम्हाला दाखवते किती मोठे आहे. जे कोंबड्या भेटतात लगेच पळतात बाई. हा कल्याणी पण आहे आणि मी पण, दोघी पण आलेलो ना आम्ही. आज कार्यक्रम होता तर आलतो. हे शेड आहेत, आम्ही शेडमध्ये आलो आपलं असं बघायला. एकदम मोठं आहे शेड. इकडं पण एवढंच आहे आणि तिकडं पण म्हणजे एवढंच आहे. एकदम मोठे बघा ते. कुठला पिल्लूला घेऊन दमली कल्याणी, चलो चलो दमली शेडमध्ये एवढ्या दिसत होय. अरे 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 काय कोंबडी हे केलं त्याच्यावर बसली जाऊन. पिलूची मान गेलीस काय पडन ना है ना माझ्या दादू. दादूची मम्मी कुठे कुठे गोरी कुठं आहे गोली कुठं इकडे इकडे. हा नको गं दादूला आमच्या. हे बघा असं कोंबड्याला खायला टाकलेलं हे बघा, म्हणजे म्हणूनच खायला पण इथं पाणी पण आहे हो का असं. हे पाण्याचं पण चौकडे म्हणजे खाद्य टाक हे करायचीच गरज नाही बघा. छान वाटतं. आता किती असं एक दीड दीड किलो झाली असं ना, एक 1.5 किलोच्या आसपास झाली बघा ही कोंबडी आता. म्हणजे तेव्हाच मोठे होतात ना या कोंबड्या लगेच. त्यांचं खाद्य पण तसं जागोजाग ठेवलेलं ते पोते बघा, म्हणजे संपले की टाकायचं, पण पाणी असं ऑटोमॅटिक मिळतं ना डायरेक्ट ना. ते बाजूला ठेवा कसं केलं ह्यांना प्रत्येक म्हणजे ह्यात असं बाजूला केलं म्हणजे एकत्र झालं तर म्हणजे ह्यात दुसऱ्या कोंबड्या तोडून काढतात सगळ्या, मग ह्यांना बाजूला साईडला करतात. ह्याच्या पाय नसणारे एक पाय म्हणजे असं पांगे हे चांगल्या कोंबड्या अशा इकडे राहतात ह्या. हे बघा ते तिथपर्यंत असं झूम करून दाखवते तुम्हाला, कारण लांब आहे ना शेड मोठे हे एकदम मोठं आहे ना. साईडला एवढंच आहे का इथं, म्हणजे मध्यभागी थांबलो आम्ही. ह्या साईडला पण एवढे बघा, हे बघा इकडं पण हे असं म्हणजे खायचे पण हे टाकलेलं आहे. इथं परत पाणी असं इकडं एकदम सुई आहे ह्याची मस्त. कसे पळतात ह्या. गेले बघा कल्याणी आता बाळाला घेऊन पुढं. मी पण चालले आता मागून, कारण जायचंय ना आम्हाला घरी. चाललो आता.